सावधान, जर तुमची रास वृश्चिक असेल तर एक ते फेब्रुवारी अठ्ठावीस हा काळ तुमच्यासाठी सामान्य असणार नाही. तुमच्या आयुष्यात अशा काही अदृश्य हालचाली सुरू झाल्या आहेत ज्याची तुम्हाला साधी कल्पनाही नाही. हा महिना तुमच्या आयुष्यातील एका मोठ्या स्फोटाची पूर्वसूचना आहे. हा स्फोट कशाचा असेल? विनाशाचा की भाग्योदयाचा? तुमच्या आजूबाजूला अशा काही घटना घडणार आहेत ज्या तुम्हाला थक्क करतील. निसर्ग आणि नशीब तुम्हाला काही विशिष्ट संकेत देत आहेत, पण जर तुम्ही ते ओळखण्यात चूक केली तर हातात आलेली संधी कायमची निसटू शकते. अशा दोन अत्यंत गुप्त गोष्टी आहेत ज्या या महिन्यात तुमच्यासमोर येतील. पण लक्षात ठेवा, या गोष्टी चुकूनही कोणाला सांगू नका, अगदी तुमच्या जवळच्या व्यक्तीलाही नाही. कारण वृश्चिक राशीच्या लोकांसाठी हे रहस्यच त्यांच्या श्रीमंतीचा आणि यशाचा पाया ठरणार आहे. जर हे गुपित उघड झालं तर तुमच्या प्रगतीला कोणाची तरी दृष्ट लागू शकते किंवा तुमचे गुप्त शत्रू सक्रिय होऊ शकतात. तुमच्याच घरात आणि तुमच्याच जवळ काहीतरी असं दडलंय जे आता बाहेर येण्याची वेळ आली आहे. ही भीती नाही तर एक गंभीर इशारा आहे. तुम्ही लखपती होण्याच्या मार्गावर आहात हे नक्की, पण हा प्रवास खडतर असू शकतो. बारा ते फेब्रुवारी अठरा दरम्यान तुमची कोणाशी भेट होणार आहे? रात्रीच्या वेळी तुम्हाला पडणारी ती विशिष्ट स्वप्न नेमका काय इशारा देत आहेत? का तुमचे शत्रू अचानक शांत झाले आहेत? या सर्व प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमध्ये दडलेली आहेत. फेब्रुवारीचा हा महिना तुमच्या सहनशक्तीचा अंत आणि नव्या भाग्याचा प्रारंभ ठरणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण यात सांगितलेली प्रत्येक माहिती तुमच्या भविष्यातील त्या मोठ्या स्फोटाची गुरुकिल्ली आहे. मी या स्क्रिप्ट एक. घरात दडलेलं गुप्त रहस्य आणि ती जुनी वस्तू. वृश्चिक राशीच्या लोकांनो, तुम्ही नशिबाचा शोध बाहेर घेत आहात, पण तुमच्या नशिबाचं केंद्र दुसरं तिसरं काही नसून तुमचं स्वतःचं घर आहे. फेब्रुवारीच्या पहिल्या दहा दिवसांत तुमच्या घराच्या ऊर्जेत काहीतरी बदल जाणवू लागेल. ज्या गोष्टींकडे तुम्ही आजवर दुर्लक्ष केलं होतं तिथेच काहीतरी हालचाल सुरू झाल्याचा भास होईल. कदाचित एखादी जुनी वस्तू, अडकलेली कागदपत्र, अडगळीत पडलेली एखादी पेटी किंवा एखाद्या कोपऱ्यात धूळ खात पडलेली जुनी डायरी अचानक तुमच्या नजरेसमोर येईल. सावध रहा, ही केवळ एक वस्तू नाही. या वस्तूचा तुमच्या पूर्वजांशी किंवा तुमच्या विसरलेल्या गुंतवणुकीशी संबंध असू शकतो. ही साधी दिसणारी गोष्ट तुमच्या आर्थिक स्फोटाची पहिली ठिणगी आहे. नियती तुम्हाला तुमच्या घरातच काहीतरी शोधायला भाग पाडत आहे. जर तुम्हाला अचानक वाटलं की एखादी कपाटं किंवा जागा साफ करावी तर ते काम टाळू नका, कारण तुमच्या घराच्या भिंतींमध्येच तुमचं भाग्य शांतपणे तुमची वाट पाहत आहे, जे आता बाहेर येण्यासाठी व्याकुळ झालं आहे. दोन. अदृश्य शक्तींचे संकेत आणि स्वप्नांचा थरार. बारा ते फेब्रुवारी अठरा हा काळ तुमच्या मानसिक आणि आध्यात्मिक शक्तीच्या परीक्षेचा आहे. या दिवसांत तुमची झोप अचानक उडू शकते, विशेषतः रात्री दोन ते चारच्या दरम्यान. अंगावर काटा आणणारी स्वप्न पडणं हा केवळ योगायोग नाही, तर तो एक गंभीर इशारा आहे. तुम्हाला स्वप्नात विशाल पाण्याचे साठे, उंचकडे किंवा अशी एखादी व्यक्ती दिसेल जी आता या जगात नाही. हे तुमचं सहावं इंद्रिय, सहावा सेन्स जागृत होण्याचं लक्षण आहे.
तुमचं अवचेतन मन तुम्हाला सांगू पाहतंय की तुमच्या आयुष्यात काहीतरी अघटित घडणार आहे. जर एखादा महत्त्वाचा निर्णय घेताना तुम्हाला अचानक छातीत धडधडल्यासारखं वाटलं किंवा मनात भीतीची लहर आली, तर समजून जा की नियती तुम्हाला त्या धोक्यापासून सावध करत आहे. या काळात लोक काय म्हणतात यापेक्षा तुमचं मन काय सांगताय यावर विश्वास ठेवा. तुमच्या आजूबाजूला असलेल्या अदृश्य शक्ती तुम्हाला मार्ग दाखवत आहेत, फक्त तो ओळखण्याची हिंमत तुमच्यात हवी. तीन. शत्रूंची गूढ शांतता आणि मार्गातील अडथळे. महिन्यांपासून जे लोक तुमच्या मार्गात काटे पेरत होते, जे तुमच्या पाठीमागे कुरापती करत होते, ते लोक फेब्रुवारीमध्ये अचानक शांत होतील. पण सावधान, ही शांतता तुम्हाला सुखावणारी वाटत असली तरी ती अधिक भयानक असू शकते. ही शांतता एकतर त्यांच्या पूर्ण पराभवाची आहे किंवा ते तुमच्यावर मोठ्या प्रहाराची तयारी करत आहेत. पण वृश्चिक राशीच्या स्वामीग्रहांची साथ असल्यामुळे त्यांचे सर्व वार रिकामे जाणार आहेत. तुम्हाला जाणवेल की जे काम अनेक वर्षांपासून रखडलं होतं, जे पैसे अडकले होते किंवा जे वाद सुटत नव्हते, त्यातील अडथळे आपोआप दूर होत आहेत. जणू काही एखादा अदृश्य हात तुमच्यासाठी रेड कार्पेट अंथरत आहे. पण हा मार्ग जेवढा मोकळा दिसतोय तेवढाच तो सावधपणे चालण्याचा आहे. ही संधी आहे तुमच्या जुन्या संकटांचा अंत करण्याची आणि विजयाचा झेंडा रोवण्याची. या शांततेचा वापर स्वतःला मजबूत करण्यासाठी करा. चार. लखपती होण्याची बीज आणि त्या अनाकलनीय व्यक्तीची भेट. फेब्रुवारीचा शेवटचा आठवडा तुमच्या आयुष्यात एक असा धमाका करणार आहे जो तुम्हाला लखपती होण्याच्या दिशेने घेऊन जाईल. या काळात तुमच्या आयुष्यात एका अशा व्यक्तीचा प्रवेश होईल जिच्याशी तुमचं फारसं नातं नसेल. ती व्यक्ती तुमचा एखादा जुना शत्रू असू शकते जो आता मदतीचा हात पुढे करेल, किंवा एखादा असा पूर्णपणे अनोळखी माणूस जो तुम्हाला एका वाक्यात आयुष्याचा मंत्र देऊन जाईल. या व्यक्तीकडून मिळणारी माहिती किंवा एखादी छोटीशी व्यवसायाची संधी तुम्हाला सुरुवातीला किरकोळ वाटेल. कदाचित तुम्हाला वाटेल की यात काय विशेष आहे, पण लक्षात ठेवा, हाच तो मास्टर स्ट्रोक आहे. ही संधी म्हणजे एक असं बीज आहे जे येत्या काही महिन्यात तुमच्या संपत्तीचा वटवृक्ष करेल. ही व्यक्ती तुमच्या आयुष्यात येणं हा योगायोग नसून नियतीचं नियोजन आहे. तिचे शब्द नीट ऐका, कारण त्या शब्दांतच तुमच्या लखपती होण्याचं रहस्य दडलं आहे. पाच. अंतर्मनाची जागृती, तर्कापेक्षा अंतर्ज्ञानाचा विजय. वृश्चिक राशीचे सर्वात मोठे बलस्थान म्हणजे त्यांचे तीव्र अंतर्ज्ञान, इंट्युइशन. दहा ते फेब्रुवारी वीस दरम्यान तुम्हाला काही विशिष्ट निर्णयांबाबत तुमच्या आतून एक स्पष्ट आवाज ऐकू येईल. हा केवळ विचार नसेल, तर ती नियतीने दिलेली एक सूचना असेल. एखाद्या नवीन व्यक्तीवर विश्वास ठेवायचा की नाही किंवा एखाद्या व्यवहारात पैसे गुंतवायचे की नाही याचे उत्तर तुम्हाला तुमच्या मनातून मिळेल. कधीकधी तुम्हाला एखाद्या ठिकाणी जाण्याची तीव्र इच्छा होईल किंवा एखाद्या व्यक्तीशी अचानक बोलावसे वाटेल. हे सर्व तुमच्या भविष्यातील आर्थिक प्रगतीशी जोडलेले दुवे आहेत. या काळात तुमचे मन जे सांगेल ते कदाचित जगाला पटणार नाही, पण तेच तुमच्या फायद्याचे ठरेल. तुमच्या अंतर्मनाच्या या हाकेकडे दुर्लक्ष करणे महागात पडू शकते.
सहा. रात्रीचे रहस्यमयी संकेत, अवचेतन मनाची भाषा. बारा ते फेब्रुवारी अठरा दरम्यान तुमच्या झोपेच्या पद्धतीत काही विचित्र बदल जाणवतील. रात्री अचानक ठराविक वेळी जाग येणे हे निव्वळ योगायोग समजू नका. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी ही वेळ विश्वाशी जोडले जाण्याची असते. या काळात तुम्हाला पडणारी स्वप्ने ही तुमच्या भविष्यातील यशाची प्रतीके आहेत. जर तुम्हाला उंच जागा, जुने मित्र किंवा अचानक मिळालेले पैसे स्वप्नात दिसत असतील, तर समजा तुमचं नशीब आता उघडणार आहे. सकाळी उठल्यावर जे स्वप्न तुम्हाला स्पष्ट आठवत असेल त्याचा अर्थ शोधण्याचा प्रयत्न करा, कारण त्यात तुमच्या पुढील मोठ्या निर्णयाचा कोड लपलेला असू शकतो. तुमचे अवचेतन मन तुम्हाला धोक्यांपासून सावध करत आहे आणि संधींकडे ओढत आहे. सात. अदृश्य शत्रूंचा अंत आणि मार्गाची साफसफाई. वृश्चिक राशीभोवती नेहमीच असे काही लोक असतात जे समोरून गोड बोलतात, पण पाठीमागून सूक्ष्म अडथळे निर्माण करतात. फेब्रुवारीचा हा महिना अशा नकारात्मक शक्तींच्या नाशाचा काळ आहे. तुम्हाला अचानक जाणवेल की जे काम वारंवार अडत होते ते आता विनासायास पूर्ण होत आहे. तुमचे शत्रू किंवा तुमच्याबद्दल वाईट चिंतणारे लोक स्वतःच्याच समस्यांमध्ये इतके अडकतील की त्यांना तुमच्या मार्गात येणे शक्य होणार नाही. हा बदल तुम्हाला डोळ्यांनी दिसणार नाही, पण त्याचे परिणाम तुमच्या कामात स्पष्ट जाणवतील. ही अदृश्य साफसफाई तुम्हाला एका मोठ्या यशासाठी तयार करत आहे. मार्ग आता मोकळा झाला आहे, फक्त तुम्हाला आत्मविश्वासाने पाऊल टाकायचे आहे. आठ. लखपती होण्याची बीज, छोट्या निर्णयातून मोठे परिवर्तन. फेब्रुवारी महिन्यात तुम्ही घेतलेला प्रत्येक छोटा निर्णय, मग तो एखाद्या नवीन कौशल्याचा सराव असो, एखाद्या व्यक्तीशी केलेला संवाद असो किंवा एखादी छोटी गुंतवणूक, ही तुमच्या लखपती होण्याच्या प्रवासातील पहिली बीजं आहेत. या संधी सुरुवातीला अत्यंत किरकोळ वाटतील, पण त्यांचा परिणाम एखाद्या स्फोटासारखा मोठा असेल. वृश्चिक राशीची ही खासियत आहे की ते शांतपणे पेरणी करतात आणि जेव्हा फळ मिळण्याची वेळ येते तेव्हा संपूर्ण जग थक्क होते. हा महिना त्याच शांत पेरणीचा आहे. तुम्ही आज जे काम सुरू कराल त्याचे अफाट आर्थिक फायदे येत्या काही महिन्यांत तुमच्या बँक बॅलन्समध्ये दिसू लागतील. तुमच्या कष्टाचं रूपांतर आता सोन्यात होणार आहे. एक खास विनंती, वृश्चिक राशीच्या मित्रांनो, हा काळ तुमच्या भाग्याचा उदय करणारा आहे. या व्हिडिओमध्ये सांगितलेले संकेत जर तुम्हाला जाणवले असतील तर कमेंटमध्ये जय श्री स्वामी समर्थ किंवा जय गणपती बाप्पा लिहायला विसरू नका. तुमची एक कमेंट तुमच्या सकारात्मक ऊर्जेला अधिक बळ देऊ शकते.